महापालिकेच्या निवडणुकीसाठी राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गट आणि राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गट हे दोन्ही पक्ष एकत्र येणार असल्याची चर्चा सध्या राजकीय वर्तुळात होत आहे एका विधानानं अनेकांचे लक्ष वेधले आता तारखेला शेवटी सगळे आपलेच झालं एका बाजूला आदरणीय पवार एका बाजूला पवार अजित पवार बारामतीकरांच्या पुढे प्रश्न निर्माण राहणारच ना काहीच का प्रेम साहेबांवर नसावं असलं पाहिजे माझाही प्रेम आहेच ना पण मी काही राजकीय भूमिका घेतली त्याच्यामुळं हे इतकं बारीक एक चुकीच आहे अरे जरा दिग्दारपणा वाढवा मोठेपणा वाढवा मनाचा मोठेपणा करा त्याच्यामध्ये आपण कालपर्यंत एकत्रच होतो ना एकमेकाला आजारच मला सुरुवातीला निवडून द्यायला पवार साहेबच काय काय वर्ग पटक तुझा आपल्याला नाही त्याच्यामुळे असलं काय डॉक्टर काय झालं बारामती तालुक्याच्या बाहेर किंडल लोक बारामती एमआरसी मध्ये आहेत त्यांची गुन्हेगारी वाढत आहेत मी ह्याच्याबद्दल आमच्या पोलीस यंत्रणेला सांगेन की बाबा हे असं चालणार नाही मी सतत त्यांना सांगतो ज्यावेळेस मी आढावा बैठक एस पीची घेतो पालकमंत्री म्हणून ज्यांची काही माझी जबाबदारी असती त्या पद्धतीनं मी इथल्या ऍडिशनल एस पीला डीवायस पीला पीआयला पी एस आय ला सगळ्यांना सांगेन हे मला तर अजिबात मला गाडी बंद करते मला हे अजिबात चालणार नाही पण तुम्ही फार संकुचित विचारांचे राहू नका आपल्याला त्यामध्ये बारामतीकरांच पूर्णपणे आपल्या आता तुम्हाला बारामतीकरांनी दिलीच नसार माळेगाव कारखान्याला दिली आमदारकीला दिली मदत झालं ना बाबा त्याच्यामुळं मी आता तर मला खासदारकीला जे वाक्याचे शासना म्हणत कमी पडले त्यांनी मत केलं नाही आता हे तर बघतो अरे मग एक लाख म्हणतात कशी झाली असते काय पुढेच झालं मित्रांनो तसं नसत काही काही माणसं जोडायची असतात काहीच काही थोडस चुकलं असेल तर त्याला आणू ना मुख्य प्रवाह काय हरकत काय झालं गेलं गंगेला झालं गेलं करीला मिळाल आणि तुम्ही सोन भाऊला मिळेला मिळाला आणि तू तुमच्या जर मित्रांनो ह्या इतक्या आपल्याला खूप अजून पुढे जायचंय त्याच्यातनं फार काही आता त्या गोष्टीचा विचार करू नका ह्यामध्ये एक्केचाळीसच्या चा, एक्केचाळीस बारामतीचे उमेदवार बेचाळीस धरून बेचाळीस हे कसे निवडून येतील आणि अठरा अठरा नगरपालिके नगरपंचायतीचे कसे येतील हे आपण बघू ना त्यामध्ये त्यांना तुम्ही सांगा की बारामतीला जाताना बघताय तसं आपल्याला टप्प्याने जायचंय आणि आपली तेवढी धमक आहे ना, ना आपण जे बोलतो ते करतो आपल्या मंडकामध्ये तेवढी जोर आहे तेवढी ताकद आहे ते करायची हिंमत आहे आपल्या अनेक ओळखी सीएसआरच्या निमित्तानं झालेल्या आहेत त्या उद्योगपतींना पण आपण पन सांगू शकतो मी आता काही काही ठिकाणी सीएसआरचा निधी आणलेला आहे त्यामुळे ती काळजी तुम्ही करू नका तुम्ही फक्त तुमच्याकडनं चुकवून देऊ नका एक व्यक्तीकडे देतो येत नाही ना अर्थ नाही पाव देखील नाही सगळं ते आपल्या प्रभागातल्या किंवा त्या महिलेला किंवा पुरुषाला हे घड्याळ फक्त बघायचं तिथं बटन दाबायचं कारण तुम्ही जेवढं इथं एकतर्फी विजय मिळवून द्या माळेगावला बारामतीला तेवढं मला माझी जिल्ह्यामध्ये वाढणार जिल्ह्यामधलं ती ताकद मला राज्यात मिळणार हे गणित आहे साधं सूत्र त्याच्यामुळं आपण या गोष्टीचा अजिबात विचार त्या ठिकाणी करू कर नका आपण हे करताना श्रद्धेला पण तेवढंच महत्व दिलं सगळ्या जाती धर्माच्या महत्वाची ठिकाणी अजून काही स्मशानभूमी दफगुंबरी राहिलेली असेल तर ते पण आपण करू ना काही ठिकाणी अजून काही सुधारणा करायच्या असतील तर त्या करू कारण जो काम करतो तोच सुधारणा करू शकतो जो कामच करू शकत नाही तो काय करणार आहे आणि म्हणून या सगळ्या गोष्टीच्या संदर्भामध्ये माझी तुम्हाला सगळ्यांना विनंती आहे माझ्या माळेगाव आणि बारामतीला पण आपल्याला माळेगावला सुद्धा एक रोड मॉडेल नगरपंचायत कशी असू शकते की आपण जसं बारामती नगरपालिका रोड मोडेलच्या निमित्तानं चाललेलो आहे महाराष्ट्रात तशा पद्धतीनं नगरपंचायतीमध्ये महाराष्ट्रात माळेगाव नगरपंचायतीचा चेहरा मोरा आपल्याला बदलायचा आहे त्याकरता देखील आपल्याला सर्वांना मिळून <laughs>